दोन्ही हात कोपरातून आणि दोन्ही पाय गुडघ्यातून तोडले पाहिजेत, पण मेला नसला पाहिजे. आणि मग त्याला मलमपट्टी करून त्या त्या बस स्टँडवर बसवला पाहिजे आयुष्यभरासाठी. अशी शिक्षा जर झाली ना, आयुष्यात कोणच कधी धाडस करणार नाही अशी कामं करायची. महाराष्ट्रात जन्माला आलो, एवढं मोठं पुरोगामी राज्य, शाहू फुले आंबेडकरांचं राज्य, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श पाळणारं राज्य, जयंतीच्या दिवशी उद्घोषणा देणारं राज्य, महाराजांच्या जय जयकाराला काही कमी पडत नाही. सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्वसाधारण सर्व लोक कधीही महाराजांच्या बद्दल चुकीचं बोलत नाहीत आणि महाराजांची जयंत्या साजऱ्या होतात, पण महाराजांचे गुण अंगात येत नाहीत. काय प्रकरण आहे? प्रकरण पुण्याचं सत्तावीस फेब्रुवारी आहे, एक वाजून बावन्न मिनिटाला व्हिडिओ शूट करतोय मी. सहसा मी अशा विषयांवरती बोलत नाही, पण हे जरा अतीच झालं की शंभर मीटरवरती पोलीस चौकी असताना, सी सी टी व्ही कॅमेरे असताना, पन्नास साठ पोलीस इथं सुरक्षा करत असताना असे प्रकार घडतातच का? कायदे असे व्हायला पाहिजेत जसे महाराजांच्या वेळेला होते. महाराजांच्या वेळेला काय झालं, एका जमीनदारानं एका बाईसोबत चुकीचं कृत्य केलं, महाराजांनी माणसं पाठवली आणि बोलवून घेतले. त्यावेळी त्या जमीनदारानं काय उत्तर दिलं, त्यांना कोणी राजा घोषित केलं आणि ते कुठले राजा आहेत? ओके, महाराजांनी उचलून आणलं, दोन्ही कोपरातून दोन्ही हात काढले, दोन्ही गुडघ्यातून दोन्ही पाय काढले आणि सांगितलं मेला नसला पाहिजे, मलमपट्टी करा. थोड्या दिवसानंतर तो बरा झाला. मग महाराजांनी परत माणसं पाठवली आणि म्हटले आता मात्र याला आणा आणि चावडीवर बसवायचं सकाळी आणून आणि संध्याकाळी घरी नेऊन सोडायचं. साहेब, हा असतो न्याय, हा असतो न्याय आणि हे असतं राज्य. ज्या महाराजांच्या नावावरती राज्य आज सगळीच राज्यकर्ते चालवतात, मग महाराजांसारखे गुण, महाराजांसारखा न्याय करता येत नाही काय? बघा किती किती घाणेरडं कृत्य आहे हे की सकाळी साडेपाचला ती मुलगी आपल्या घरी चालल्या आणि हा माणूस जो कोणी असेल, मी त्याचं नावही घेत नाही आहे, तो तिला नेऊन तिच्यासोबत चुकीचं कार्य करतो आणि पोलिसांना तो सापडत नाही आहे. मध्यभागी स्वारगेटमधून पळालेला माणूस पोलिसांना सापडत नाही आहे. पोलिसांनी एक लाख रुपये बक्षीस ठेवलंय. बघा राज्य करणारे कशी राज्य करतायत आणि विपक्षी कसे बोलतात. बाबांनो, फार चुकीचं होतं हे. माझं म्हणणं एवढंच आहे, ज्या महाराजांचा आम्ही जय जयकार करतो, त्यांचे आदर्श मानतो, त्यांच्यासाठी जीव द्यायलाही तयार असतो, जीव घ्यायलाही तयार असतो, पण त्या महाराजांचा एकही गुण आमच्या मुलांमध्ये का येत नाही?
तो आदर स्त्री जातीचा आमच्या मुलांच्यामध्ये का येत नाही आहे? कायदे कितीही करा हो, पण ते कायदे लागू केले पाहिजेत आणि त्यानुसार अंमलबजावणी झाली पाहिजे. जर होत नसेल ना तर लोक कायद्याचे पळवाटा करून त्याचा खेळ करतात आणि कायद्याची चेष्टा करतात. खरोखर मला फार वाईट वाटलंय भाई. आणि या व्हिडिओला तुम्ही कोणच लाईक करायचं नाही आहे. हा लाईक करण्यासारखी गोष्टच नाही आहे. ही. ही महाराष्ट्राला लागलेला डाग आहे आणि तो डाग सहजासहजी पुसला जाणार नाही. बाबांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा फक्त जयघोष करून काही साध्य होणार नाही आहे. महाराजांचे गुण अंगात आले पाहिजेत, त्यासाठी आपण कष्ट केलं पाहिजे, त्यासाठी जनजागृती केली पाहिजे. जेव्हा हे होईल ना तेव्हा खऱ्या अर्थानं स्वराज्य निर्माण होईल. स्वराज्य जे रयतेचं असेल, जे शेतकऱ्यांचं असेल, जे माता बहिणींचं असेल, जे न्यायाचं असेल. adnan hakim बोलतोय. बघा, विचार करा की आपण यासाठी काय केलं पाहिजे. शेअर नक्की करा ही पोस्ट, कारण त्याची शिक्षा त्याला मिळालीच पाहिजे.